चारित्र्याचा संशय आणि त्रासाला कंटाळून पत्नीला उत्तर प्रदेशमधून सांगलीत आणून खून. सांगलीच्या मिरजमधील टाकळीत झालेल्या खुनाचा उलगडा. मयत महिलेचा दुसऱ्या पतीला हरियाणामधून तर सासऱ्याला उत्तर प्रदेशमधून अटक. केवळ रेल्वे तिकिटावरून खुनाचा छडा. SANGLI स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. सांगलीच्या मिरजमधील टाकळीमध्ये छिन्न विच्छिन्न अवस्थेमध्ये सापडलेल्या महिलेच्या खुनाचा छडा लावण्यात SANGLI स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. मयत महिलेचा दुसरा पती आणि सासऱ्याने तिच्या त्रासाला कंटाळून आणि चारित्र्याला वैतागून तिचा खून केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. या प्रकरणी संबंधित महिलेच्या पतीला हरियाणामधून, सासऱ्याला उत्तर प्रदेशमधून अटक करण्यात आली आहे. सांगलीच्या मिरजमधील टाकळीमध्ये एका उसाच्या शेतात महिलेचा छिन्नविच्छिन्न अवस्थेत मृतदेह सापडला होता. याचा तपास करत असताना मृतदेहाच्या शेजारी काही अंतरावर पोलिसांना रेल्वे तिकीट सापडले. महिलेची पूर्णतः ओळख पटलेली नसताना देखील केवळ रेल्वेच्या तिकिटाच्या आधारे SANGLI गुन्हे शाखेने या खुनाचा छडा लावलाय. उत्तर प्रदेश येथील जौनपूर येथे राहणारी मयत महिला नीतू उर्फ शालिनी यादव हिचा दुसरा पती आकाश उर्फ विनायक दीनदयाल यादव, तिचा सासरा दीनदयाल रामबाली यादव या दोघांनी मिळून तिचा खून केल्याचं समोर आलंय. मयत महिला नीतू उर्फ शालिनी ही पहिल्या पतीपासून विभक्त झाली होती. त्यानंतर उत्तर प्रदेशमधील जौनपूर येथील आकाश उर्फ विशाल याच्यासोबत तिची ओळख झाली. त्यानंतर दोघांनी कुटुंबाला याची कल्पना न देता विवाह केला. त्यानंतर कुटुंबामध्ये वारंवार होणाऱ्या वादातून महिलेने दुसऱ्या पतीविरोधात तक्रार दाखल केली. याचा राग आकाश उर्फ विशाल याच्या मनात होता. पत्नीकडून वारंवार होणारा त्रास तसेच तिच्या चारित्र्याला वैतागलेला आकाश उर्फ विशाल याने वडील दीनदयाळ यांना सोबत घेऊन तिला उत्तर प्रदेशमधील जौनपूर येथून 16 डिसेंबर रोजी सांगलीच्या मिरजमधील टाकळी येथे रेल्वेने आणले. त्यानंतर शॉलने तिचा गळा आवळून खून करून पुन्हा रेल्वेने उत्तर प्रदेशला पलायन केले. घटनास्थळी सापडलेल्या केवळ रेल्वे तिकिटावरून आणि मिरज रेल्वे स्थानकाबाहेर चक्की विक्रेत्याकडे केलेल्या आर्थिक व्यवहारावरून माग काढत स्थानिक गुन्हे शाखेने आकाश उर्फ विशाल याला हरियाणामधून तर दीनदयाळ याला उत्तर प्रदेशमधून अटक करण्यात आली आहे.
20 डिसेंबरला बोलवड ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये आपल्याला कुमार पाटील यांच्या शेतामध्ये एक अनोळखी प्रेत आढळून आलं होतं. त्याच्यामध्ये त्याचा जो अपर बॉडीचा पार्ट होता, छातीपासूनचा वरचा, तो आयडेंटिफाय होत नव्हता. महिलेची बॉडी होती आणि आपण त्याच्यामध्ये अकस्मात मयत दाखल केलेलं होतं. संदर्भात तो जो अकस्मात मयत होता त्याचा तपास रणजित तिप्पेंकडे होता, सपोनी. त्यानंतर तपास करताना असं आढळलं की तो जो अकस्मात मयत दाखल केलेला आहे तो मृत्यू संशयास्पद आहे आणि त्यानुसार आपण त्याच्या दृष्टीनं समांतर तपास करण्यासाठी आपण LCB PIना त्याप्रमाणे आदेशित केलं आणि LCBच्या लोकांनी या संदर्भामध्ये खूप अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे की या ठिकाणी तपास करताना त्यांना घटनास्थळावर केवळ एक तिकीट सापडलेलं होतं आणि त्या तिकिटाच्या माध्यमातून त्यांनी सदर मयत ही पुणे टू मिरज प्रवास करून दोघंजणं कोणीतरी आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आपण मिरज पोलीस स्टेशनवरचं, रेल्वे पोलीस स्टेशनवरचं CCTV footage घेतलं आणि त्या माध्यमातून आपण हरियाणा आणि उत्तर प्रदेशपर्यंत टीम पाठवल्या आणि या टीमनी निष्पन्न केलेलं आहे की हा जो मर्डर आहे हा त्या महिलेच्या संबंधित पतीने केलेला आहे आणि त्याच्याबरोबर त्याचे वडील म्हणजे संबंधित महिलेचे सासरे यांचा सहभाग आहे. आणि हा मर्डर डिटेक्ट करताना केवळ त्याच्यामध्ये आयडेंटिफाय नसल्यामुळे, म्हणजे आपल्याकडे तिचा संपूर्ण चेहराही माहीत नसताना केवळ एका तिकिटावरून आपण जो केलेला तपास आहे हा तपास आपण इथून दोन ज्या टीम तयार केलेल्या होत्या त्याच्यामध्ये प्रामुख्याने police head constable Imran Mulla आणि संकेत मगदूम यांना घटनास्थळावर तिकीट सापडलेलं आहे आणि त्या अनुषंगाने ज्यावेळेस मिरज पोलीस स्टेशनवर त्यांनी चौकशी केलेली आहे, म्हणजे रेल्वे पोलीस स्टेशनवर, त्या रेल्वे पोलीस स्टेशनवर केवळ चिक्कीवाल्याकडे थोडेसे पैसे नव्हते म्हणून त्यांनी जे पेमेंट ऑनलाईन केलेलं होतं त्या ऑनलाईन पेमेंटवरनं आपल्याला उत्तर प्रदेशचा आणि हरियाणाचा जो ॲड्रेस आहे किंवा जी आयडेंटिटी आहे आपल्याला बाकीच्या आरोपींची ती आपल्याला तिथून मिळालेली आहे. म्हणजे एकदम छोट्याशा गोष्टीवरनं अतिशय सुरेख असा तपास LCB PIनी केलेला आहे आणि त्यांच्या टीमने केलेला आहे. या संदर्भामध्ये मी एवढंच म्हणेल की केवळ अनआयडेंटिफाईड बॉडी आणि त्याच्यामधनं जो केलेला तपास आहे हा उल्लेखनीय आहे आणि सर्व आमच्या कर्मचाऱ्यांचे आणि अधिकाऱ्यांचे अभिनंदन.
Bureau report, SBN Marathi, Sangli.